उन्हाळा आला की घाम, गरमी, डिहायड्रेशन या सगळ्या गोष्टी खूप जास्त जाणवायला लागतात. पण हे सगळं सहन करताना तब्येतीला सुद्धा योग्य प्रकारे सांभाळायला हवं. उन्हाच्या तडाख्यात लहान मुलं, वृद्ध आणि मधुमेही रुग्ण यांना विशेष काळजी घ्यावी लागते, कारण त्यांना उष्णतेचा त्रास पटकन होतो. त्यातच सतत बाहेर फिरती असेल तर हीट स्ट्रोक, लू लागणं किंवा गरम हवा लागणं, थकवा जाणवणं, युरिन इन्फेक्शन होणं या अशा समस्या सहज होऊ शकतात. सगळ्यात पहिली गोष्ट, शरीराला पुरेसं पाणी मिळणं महत्त्वाचं आहे. पण एक पाणी नाही तर इलेक्ट्रोलाइट्सची सुद्धा गरज भरून काढणं हे महत्त्वाचं आहे. जास्त घाम आल्यामुळे शरीरातील सोडियम, पोटॅशियम आणि इतर मिनरल्स कमी होतात. त्यामुळे दिवसभर थोड्या थोड्या वेळाने लिंबू पाणी, ताक किंवा साधं मीठ साखर घालून पाणी प्यायचं. नारळ पाण्यामध्ये उत्तम प्रमाणात इलेक्ट्रोलाइट्स असतात, ते घेणंही उत्तम आहे. पण बऱ्याचदा त्याचा अतिरेक केला जातो आणि याविषयी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आता खाण्याच्या बाबतीतही उन्हाळ्यात थोडे बदल करायला हवेत. भरपूर तेलकट, मसालेदार आणि पचायला जड पदार्थ खाल्ले तर शरीराला ते पचवायला जड जातात आणि त्यामुळं खूप जास्त उष्णता जाणवते. आणि म्हणूनच हलके, पचायला सोपे आणि पाण्याचं प्रमाण जास्त असलेलं अन्न खा. काकडी, टोमॅटो, गाजर, त्याचबरोबर गवार, दोडका यासारख्या भाज्या, पालेभाज्या आणि फळांमध्ये पाणी जास्त असलेली फळं ही खाल्ली तर त्यामुळे शरीराला गारवा मिळतो. पण साखर जास्त असलेले प्रोसेस्ड कोल्ड्रिंक मात्र टाळायला हवीत. उन्हामुळे थकवा येणं, चक्कर येणं, अचानक कमजोरी जाणवणं हे संकेत मिळाले तर दुर्लक्ष करू नका. शरीराला पाणी कमी झालं की मेंदूला, हृदयाला आणि स्नायूंनाही त्याचा त्रास होतो. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने पाणी प्यायचं, पचायला हलकं अन्न खायचं आणि शरीराला विश्रांती द्यायची. हा उन्हाळा आरामदायक आणि निरोगी राहावा असं वाटत असेल तर या टिप्स फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, कारण उन्हाळ्याची काळजी प्रत्येकानं घ्यायलाच हवी.